आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 9172260400।
आणि पहिल्या हप्त्याचं वितरण करत आहोत. या धन्यवाद. सर्वांनी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ठीक. सुकेवाडी येथील संगीता आनंद कांदळकर आहे. यानंतर जोरवे हा कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. घनश्याम अण्णासाहेब भोसले यांनी पुढे यावं. त्यांना नागपूर येथील अशोक शांताबाई भीमराज दौंड यांनी यानंतर हप्ता हा घरकुल पूर्ण झाल्यानंतर 5000 रुपये देतो. तो जर दिला तर 90 दिवसाचे
आपल्या संगमनेर येथे राबवला गेला. ही योजना फक्त सरकारी योजना म्हणून तिच्याकडे न बघता ही बेघर असलेल्या लोकांना घर कसं मिळेल या दृष्टीने राबवल्या गेली. मोदी साहेबांचं जे जलद्वारे पाणी मिळालं पाहिजे, प्रत्येकाला वीज मिळाली पाहिजे, त्या दृष्टीने आपलं केंद्रातील लोकप्रिय मोदी साहेबांचं सरकार असेल, महायुतीचं सरकार असेल, आपल्या महाराष्ट्रातील महायुतीचं सरकार असेल, यांचा प्रयत्न नेहमी सुरू असतो. समाजातील प्रत्येक घटकाला जी योजना राबवल्या जाते, यापूर्वीच्या कालावधीमध्ये योजना राबवताना वरतून 1 रुपया जर सोडला तर खाली 10 पैसे येत होते, 90 पैसे गायब होत होते, मिळत नव्हते लाभार्थ्याला. आपल्या सरकारच्या कालावधीमध्ये डायरेक्ट टू बेनिफिट प्रत्येक लाभार्थ्याला त्याच्या खात्यावरतीच पैसे मिळत आहे, प्रत्येक योजनेचा लाभ मिळतोय. ज्या पद्धतीने आता आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं का नुसतं घर नाही देते आपण, तर त्याच्याबरोबर तुम्हाला सोलर सुद्धा देत आहे, म्हणजे विजेचा सुद्धा तुमचा प्रश्न सोडवण्याचं काम आपल्या या लोकप्रिय सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून होत आहे. आज आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये मला सांगायला आनंद होईल, 9176 घरकुलांना मंजुरी मिळाली. त्यामध्ये आपण सर्व समाज घटकांना सामावून घेतलं. SC ST साठी 2564 आले, अल्पसंख्याकांसाठी 992 झाले व इतर सर्वसामान्य घटकासाठी 6000.